नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ चाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळीच उकडले तिथे मक्याचे कणीस नाश्त्याला आणि आज जेवणासाठी बनते कोबीची भाजी. इकडे दूध तापलंय आणि इकडे सकाळी सकाळीच शिवमने मला टरबूज कापायला लावलं आणि टरबूज खाल्लं. आणि इकडे अन्वी उठली. हाय अन्वी. पीठ काय कपडे घालत नाही, कपडे घालून घे.
घर कपडे घाल, चल इकडे.
हां बाय.
हाय म्हणतोय, बाय नाही हाय.
तर अन्वी रात्री जेवण करत नाही आणि सकाळी असे तिला बाहेरचं वरवरचं खायला लागतं. तर आता इथे खाते मक्याचे कणसं. तिचं फेवरेट आहे ना. इकडं पाय. हां जेवण नाही करत, भाकर नाही खात. हा भाकर नाही आवडत आहे ना तुला, मक्याचेच कणसं आवडते. आणि इकडे पीठ मळून झाले, आता स्वयंपाक करायचा आहे. तर टी व्हीवरती पिक्चर लावला आहे एक नंबर, तर तो चालू आहे सध्या. घातले का कपडे? हां घातले. हे सिनेमा चालू. घातले का कपडे? घालून घे पटकन. रात्री अमूलचे तीन चार बटरस्कॉच कोण आणले होते, त्यातले एक मी खाल्ला आहे, आता तीन बाकी आहे. ते ते पण कोण खायचे आता?
आमचा एक आहे.
नाही माझा आहे तो आता,
माझा आहे.
माझा आहे तो. आला आला शिवम आला.
गपची बाय करतोय, काय विषय चालले.
मी कोण खाव आईस्क्रीम खाऊन घेतली बाळा. कोण खाऊन घेतला? मी कोण खाऊन घेतला तुझ्या वाट्याचा.
कोणता?
चल पाहू, चल पाहू.
चल पाहू आपण.
आहे का?
हे हाय.
आहे रे, आहे रे, आहे रे बालाचे.
मला पण पाहिजे.
माझं कोण खाल्लं ना तुम्ही रात्री दोघांनी, मग तुम्ही पण खाईन तुमचं वाला. नाही ना काय
मम्मी माझा फेवरेट आहे वाला.
चला स्वयंपाक बनवा पटापट.
मम्मी कमी खा ना तवर. हे माझा फेवरेट आहे.
हा नको काय तुम्हाला चपाती भाजी करू दे आवडेल.
हे पण तुझा फेवरेट आहे.
हे तेल काय कधीच आहे,
कालचं भजी,
भाजीचं आहे का?
गिलक्याचे भजी,
गिलकेचे भजी. इथं दूध आहे.
गिलके.
कॉफी प्यावं वाटतं का? नको, उष्णता झाली थोडी. पिऊ का? तर कणीस भाजले इकडे. तर मला एक कणीस द्या. मला कोणतं घेऊ?
तुम्हाला हे घ्या.
हे घेऊ का मला?
मम्मी माझं आवडत नाही ना.
मग मी काय करतो?
तर मित्रांनो या कणीस खायला, तर कणीस खातो सकाळी नाश्ता.
दादी मम्मी पप्पा काढून द्या.
तर प्लेटमध्ये काढून देऊ का? तर शिवमला प्लेटमध्ये काढून देतो थोडे दाणे. तर
द्या ना मम्मा.
तर सगळ्यांना इथं कणीस सोलून दिलंय, तर शिवमचं पण इकडं सोलून दिलंय.
चला तिकडे.
चला तिकडे,
खाली.
चला खाली.
बसा. बसा.
कुठं लाईट नाही आली, लाईट नाही आली रे, पूर्ण घामाघूम झालं. तर पाच दहा मिनटं झाली लाईट गेली. मानवी काय करते तुम्ही तिकडे? वाजले दहा आणि इकडे बनतोय स्वयंपाक. तर चपात्या बनते आहेत, दहा वाजले. तर कोबीची भाजी झाली शिजून. तर बस चपात्या झाल्या का लगेच जेवण करायचं, निघायचं कामावर. तर कंस बिंस सगळे खाऊन झाले, टरबूज खाऊन झाले. आता राहिलं यांची फक्त आईस्क्रीम. आईस्क्रीम राहिली फक्त खायची आहे ना बाळ्या? सगळं खाऊन झालं. ठेव तिथं सांडण, राहू दे आता, नंतर काय पोट दुखन.
हे खा.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
खा.